पुराण. ज्या भाविकांना शिवपुराण ऐकण्यासाठी जायचं असेल त्यांनी कथा मंडपाजवळ यायचे. तेरा पंच्याण्णव शिवपुराण. सर्व शिवभक्तांचे शिरपूर नगरीत हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. ज्या भाविकांना शिवपुराण ऐकण्यासाठी जायचं असेल त्यांनी तेरा पंच्याण्णव मध्ये बसण्यात यावे. तेरा पंच्याण्णव शिवपुराण कथेसाठी लावण्यात आलेले. शिवपुराण कथेसाठी लावण्यात आले. तेरा पंच्याण्णव शिवपुराण कथेसाठी लावण्यात आलेले.
आपण बघत आहोत, शिरपूर येथे होत असलेल्या शिवमहापुराण कथेसाठी शिरपूर आगारातर्फे विशेष बस सेवा देण्यात येत आहे. या पंडालमध्ये शिवपुराण महाकथेसाठी जे भाविक जात आहेत त्यांच्यासाठी विशेष अशी बस सेवा येथे देण्यात येत आहे. आपण शिरपूर आगारातील स्थानक प्रमुख यांच्या प्रतिक्रिया जाणून घेत आहोत. satpuda parisar news.
सर्व भाविकांचे शिरपूर सुवर्णनगरीमध्ये हार्दिक स्वागत. दिनांक एक बारा दोन हजार चोवीस पासून म- म- श्री प्रदीपजी मिश्राजी महाराज यांचं शिवपुराण शिरपूर नगरीमध्ये चालू आहे. तरी आपण जादा बसेस शिरपूर बस स्थानकापासून तर म- पंडालपर्यंत व आकाश गार्डन पासून तर पंडालपर्यंत सर्व भाविकांची सोय करत आहोत. तसेच जे परतीचे प्रवासी किंवा भाविक जात आहेत त्यांच्यासाठी देखील आपण नंदुरबार, धुळे, शहादा, चोपडा, जळगाव तसेच लांब देखील नाशिकपर्यंत देखील आपण बसेसची सुविधा करून देत आहे. दिनांक एक बारा दोन हजार चोवीस पहिल्याच दिवशी जवळजवळ साडेसहा ते सात लाखापर्यंत भाविकांनी कथेचा लाभ घेतलेला आहे. तसेच शिरपूर बस स्थानकापासून पंडालपर्यंत व आश आकाश गार्डन पासून तर पंडालपर्यंत आपल्या सत्तर पहिल्याच दिवशी फेऱ्या झालेल्या आहेत आणि माफक दरामध्ये आपण नियमाप्रमाणे आपण एक सुविधा देत आहोत. तसेच दिनांक दोन तारखेला देखील भाविकांनी जवळजवळ साडेचार ते साडेसात लाखापर्यंत कथेचा लाभ घेतलेला आहे. आपण दररोज एकही प्रवाशांची व भाविकांची गैरसोय होणार नाही याची काळजी राप महामंडळ घेत आहेत. सदर महामंडळाचे विभाग नियंत्रक सौ गीते सर यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण टीम विभागाची व बस स्थानकाची, शिरपूर आगाराची, तसेच ज सिंदखेडा, नंदुरबार, नंतर दोंडाईचा इथून देखील आपण पर्यवेक्षकीय कर्मचाऱ्यांनी सर्वांची सोय केलेली आहे. शहादारा आगारात देखील आपण बसेस मागवण्यात प्रयोजन दररोज चालू आहे. तरी प्रवाशांनी कोणीही कोणाची गैरसोय महामंडळ करणार नाही याची काळजी पुरेपूर आम्ही महामंडळ देखत करीत आहोत. माननीय कालच विभाग नियंत्रक सौ सौरभ देवरे सर यांनी देखील सभा मंडपात तस कथेचा मंडपात व ज्या ठिकाणी आपण बसेस लावण्यात आहेत व बस स्थानकावर हजेरी लावलेली आहे. सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद की आपण राप महामंडळाची सेवा देण्याची संधी देत आहोत. धन्यवाद.
आपण बघत आहोत शिरपूर आगारातर्फे
पंच्याण्णव.
विशेष अशी बस सेवा शिवभक्तांना देण्यात येत आहे.
शिवपुराण, शिवपुराण, शिवपुराण.
तरी स्थानक प्रमुख मनोज पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. धन्यवाद सर.